पश्चिम रेल्वेवर शुक्रवारी आणि शनिवार रात्रकालीन मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वेच्या 300हून अधिक लोकल रद्द करण्यात आलेल्या आहेत. लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या या वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. बेस्ट प्रशासनाने विशेष बस सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. पश्चिम रेल्वेवरील माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान मिठी नदीवरील पुलाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे. या कामानिमित्त पश्चिम रेल्वेवरती शुक्रवारी आणि शनिवारी रात्रकालीन मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या मेगा ब्लॉक दरम्यान पश्चिम रेल्वेच्या 300हून अधिक लोकल रद्द करण्यात येणार आहे. तसेच लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात येणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना त्रास होऊ नये यासाठी बेस्टने विशेष बस सोडण्याचा निर्णय घेतला. पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांसाठी ही मोठी बातमी आहे. रात्रकालीन मेगा ब्लॉक या ठिकाणी घेण्यात येतोय. शुक्रवार आणि शनिवार रात्री हा मेगा ब्लॉक असणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, पश्चिम रेल्वेच्या ट्रॅकवरती मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. 2 दिवस हा ब्लॉक असणार आहे. शुक्रवार आणि शनिवारी रात्रकालीन मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. अधिकचा तपशील.
जान्हवी, मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि ही बातमी बघितल्यानंतर त्यांनी आपलं रेल्वेचं वेळापत्रक बघून आणि या गोष्टीची माहिती घेऊनच बाहेर पडावं आणि आपली कामं जी आहेत ते करावी, कारण की 2 दिवस जो आहे पश्चिम रेल्वेवर ब्लॉक जो आहे तो घेण्यात येत आहे आणि वांद्रे स्थानकामधील मिठी नदीवरील पुलाच्या पुनर्बांधणीसाठी जो आहे हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कामानिमित्त पश्चिम रेल्वेवर शुक्रवारी आणि शनिवारी हा रात्रकालीन मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात येणार आहे आणि सुमारे 300 ते 350 लोकल फेऱ्या ज्या आहेत त्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर माहिती जी आहे रेल्वे प्रशासनाकडून दिलेली आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पश्चिम रेल्वेवरती शुक्रवारी आणि शनिवारी रात्रकालीन मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या 300हून अधिक लोकल रद्द करण्यात आलेल्या आहेत. शिवाय लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे आणि यासाठी म्हणून बेस्ट प्रशासनाने विशेष बस सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पश्चिम रेल्वेच्या 300हून अधिक लोकल या रद्द करण्यात आलेल्या आहेत.